मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवा प्रकाश आंबेडकरांचं एक <clears throat> statement ऐकलं, वाचलं की ज्यामध्ये आंबेडकर म्हणतात की पक्षाच्या म्हणजे त्यांच्या पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी <clears throat> आता यापुढे आघाडीच्या कुठल्याही नेत्यांनी जर बोलावलं तर त्यांच्या बैठकीला, मिटिंगला किंवा त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ नका. आता आपण तब्बल वर्षभरापासून ऐकतोय की महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून प्रकाश आंबेडकरांना शिवसेनेने जवळ घेतलेला आहे. शिवसेना अर्थात उबाठा, आणि उबाठाला मुंबईमधल्या काही समीकरणाच्या अनुषंगानं प्रकाश आंबेडकर जवळचे वाटतात आणि मुंबईपुरतं आणि मुंबईमधलं आपलं काम सुरळीत झालं पाहिजे यासाठी म्हणून शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे हे प्रकाश आंबेडकरांना जवळ घेत आहेत. याची माहिती आणि मालूमात ही महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना माहीत आहे आणि त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष किंवा या दोन पक्षाचे नेते हे आंबेडकरांना पाहिजे तेवढा भाव देत नाहीत किंवा त्यांचं राज्यभराचं जे मताचं प्राबल्य आहे ते 5 किंवा 6% आहे आणि या 5 किंवा 6% काही महत्त्व न देता या वंचितला किंचित म्हणून ते बाजूला ठेवत आहेत, किंचित म्हणून. आणि म्हणूनच आत्ता निवडणुका म्हणजे मी असं म्हणेल की 12-15 दिवसांना आचारसंहिता लागू होईल. भाजपाची पहिली यादी घोषित झाली, दुसरी यादी 2-4 दिवसात होईल. तोपर्यंत महाविकास आघाडीत अजून एकसूत्रता नाही. भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून थांबवायचं म्हणून हे जे महाराष्ट्रामध्ये 4-5 पक्ष एकत्र आले, काही संघटना त्याच्यासोबत आहेत आणि त्यात प्रकाश आंबेडकरांना आपण जवळ घेतलं पाहिजे किंवा हे गरजेचं आहे असं ज्या कुणाला वाटते त्यांची अजूनही एकही यादी किंवा उमेदवार निश्चित झालेला नाही. आणि अशातच प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचा घटक आहे अशी चर्चा सर्वत्र होत आहे. पण प्रकाश आंबेडकरांचं असं हे जे बोलणं किंवा असं हे जे वृत्तपत्रामध्ये किंवा वाहिन्यांमध्ये आलेली जी माहिती आहे ती पाहता असं वाटते की हे महाविकास आघाडीचे मोठे घटक जे स्वतःला मोठे समजतात हे मोठे घटक म्हणजे पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि अखिल भारतीय काँग्रेस महाराष्ट्रीय, या लोकांना, या तिघांना पक्षाच्या असं वाटते की वंचितला आपण पाहू किती जागा द्यायची ते देऊ आणि 2-3 जागेवरच तुमची फक्त ताकद आहे आणि तेवढ्या जागाच आम्ही तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे साहजिकच प्रकाश आंबेडकरांना यांच्याप्रती राग आलेला असेल आणि त्यामुळे ते त्या तिडकेनं किंवा त्या रागाच्या भरात असे बोलत असतील की कोणीही कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्याच्या बैठकीला जायचं नाही आम्ही सांगितल्याशिवाय. मध्यंतरी एका वृत्तपत्राच्या प्रतिनिधीने, आपल्या वाहिनीच्या प्रतिनिधीने विचारलं की तुम्हाला एवढ्या जागा देणार आहेत, तेवढ्या जागा देणार आहेत. त्यांनी सांगितलं की ह्या तुम्हीच जे बोलता हे तुम्हालाच माहीत आहे, मला तर काहीच माहीत नाही. जागा मला लढवायच्या आहेत, राजकारण मला करायचं आहे आणि ज्यांनी कुणी तुम्हाला एवढ्या जागा आम्हाला देत आहे असं सांगिततात त्यांची आमची कुठे बैठकच नाही. त्यामुळे तुम्ही जे सांगता किंवा तुम्हाला जे ऐकायचं आहे ते तुम्ही त्यांनाच विचारा आणि मला नंतर दाखवा हे असं असं बोलतात म्हणून, नुसती चर्चा नको. म्हणून आंबेडकरांनी सध्या तरी थांबवलेलं आहे आपलं अभियान आणि स्वतःवर स्वबळावर निवडणूक लढवण्याचे त्यांचे संकेत दिसत आहेत. 48 पैकी 42 जागा आणि त्यासाठी 5 वर्षापासून आमची तयारी सुरू आहे आणि एवढ्या जागा लढवण्याची आमची तयारी असताना आम्हाला 2-3 जागेवर बोळवण केल्या जात असेल तर त्यापेक्षा वंचित बहुजन विकास आघाडी ही स्वबळावर प्रयत्न करेल आणि जे काही 4-5% मतदान आहे असं समजल्या जाते ते 4-5% मतदान ते एकत्र करतील. पण हे जर केलं गेलं तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये ज्या महाविकास आघाडीनं जे स्वप्न बघितलं की आपण भाजपाला सत्तेपासून दूर रोखू शकतो, थांबवू शकतो, तर ते अशक्य आहे. वंचितची जी काही 4-5% ताकद आहे असं तुम्ही म्हणता आणि त्यामुळे तुमची ताकद आता फार मोठी आहे का? 5 वर्षा अगोदरचा शिवसेना हा पक्ष शिवसेना राहिला नाही, त्याचे 2 गट पडले. 5 वर्ष अगोदरची राष्ट्रवादी याचे 2 गट पडले. त्यामुळे खऱ्या अर्थानं जे काही तुम्हाला असं वाटते की आपल्याकडे एवढी मोठी मालमत्ता आहे तर त्या मालमत्तेची हिशेबाडी झालेली आहे, पण प्रकाश आंबेडकरांच्या मालमत्तेची कुठे हिशेबाडी झालेली नाही. त्यांच्याकडे जेवढं मतदान आहे ते वाढतं आहे, तुमच्याकडचं घटतं आहे. कोण्या क्षणाला काय परिस्थिती होईल, काय घटबड होईल हे तुमचं सांगता येत नाही, पण प्रकाश आंबेडकरांना सांगता येते.
त्यामुळे स्वतःला एवढे मोठे मोठे समजणारे हे जे पक्ष हे किती पोकळ आहेत हेही प्रकाश आंबेडकरांना त्यावरून सांगायचं आहे. आणि अशा पोकळ असणाऱ्या लोकांनी प्रकाश आंबेडकरांसारख्या एका नेत्यांशी जर आघाडीमध्ये त्यांना घ्यायचं आहे तर त्यांना सन्मानानंच घ्यायला पाहिजे. नाहीतरी गेल्या 5-10 वर्षापूर्वीचा जो प्रकाश आंबेडकरांचा इतिहास आहे, इतर काँग्रेसच्या बाबतीत किंवा इतर पक्षाच्या बाबतीत, की त्यांना बऱ्याच वेळा भाजपाची बी टीम समजल्या जाते की प्रकाश आंबेडकरांना जर आपण युतीमध्ये सहभागी केलं नाही तर ते आपले उमेदवार उभे करतात आणि त्यांचे उमेदवार हे काँग्रेस आणि सेक्युलर पक्षाचं मतदान एकत्र करते आणि त्यामुळे तिथे काँग्रेस आणि इतर पक्षाचे उमेदवार पडतात आणि भाजपाचे निवडून येतात. हा शिक्का त्यांच्यावर लागलेला आहे, पण तो संपूर्णतः पुसून टाकायचा आहे यासाठी तयार झालेल्या प्रकाश आंबेडकरांना खऱ्या अर्थानं प्रकाश आंबेडकरांनासुद्धा असं वाटते की महाराष्ट्रामध्ये भाजपाचं पानिपत झालं पाहिजे, अशी त्यांची आजची संपूर्ण धारणा आहे. आणि अशी तयारी करून असलेला हा पैलवान, अशी तयारी करून उभा असलेला हा खेळाडू, याला जर तुमच्या टीममध्ये तुम्ही घेत नसाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही आम्ही आमच्या परीनं बरे आहोत, तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी अपंग आहात. तुम्ही पहिल्यासारखे दोन्ही पायावर उभे राहू शकत नाही. तुमचा एक पाय खोलात आहे. मग ती शिवसेना असेल उद्धव ठाकरेंची, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आणि अशा पक्षांनी प्रकाश आंबेडकरांसारख्या या शिलेदाराला जर सोबत घेतलं तरच महाराष्ट्रात महाविकास आघाडी जे काही स्वप्न बघते किंवा बघू नये त्यामध्ये काहीतरी त्यांचं स्वप्न साकार होईल. अन्यथा प्रकाश आंबेडकरांनी जर आपला एकला चलोरेचा नारा जर आजही केला किंवा ठेवला किंवा तुमच्या अशा वागणुकीमुळे पण जर प्रकाश आंबेडकर संतप्त झाले आणि त्यांनी बरं वेळेवर जर निर्णय घेतला तर ते महाराष्ट्रातल्या 48 पैकी 42 ठिकाणी आपले उमेदवार उभे करणार आहेत, करू शकतात. आणि तशी जर परिस्थिती झाली तर त्याचं सर्वाधिक नुकसान हे महाविकास आघाडीचंच होणार आहे. भारतीय जनता पक्षाचं त्याच्यातून नुकसान होणारच नाही, उलट भारतीय जनता पक्षाचा त्यामधून सर्वाधिक मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे ही भिंती, ही भीती, हे दिसणारं संकट महाविकास आघाडीने ओळखावं आणि सन्मानाने प्रकाश आंबेडकरांना आपल्या पक्षामध्ये घ्यावं, युतीमध्ये घ्यावं. आणि ठीक आहे, प्रकाश आंबेडकर जागा जास्त मागत असल्या ते तुम्हाला शक्य नाही, पण तरी एक दोन जागेची बोळवण करणं हे प्रकाश आंबेडकरांसारख्या एवढ्या मोठी शक्ती ताकद असणाऱ्या व्यक्तीला व्यवस्थित सन्मानपूर्वक त्याचा सन्मान झाला पाहिजे त्यांचा, आणि त्यांना अपेक्षित जागा ज्या काही 2-4 ठिकाणच्या 5-6 ठिकाणच्या जागा त्यांना अशा वाटतात की इथं आमची ताकद आहे, त्या ठिकाणी मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांनी थोडं बहुत कमी जास्त करून प्रकाश आंबेडकरला सन्मानित करावं, जेणेकरून त्याचा फायदा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीलाच होईल. आणि भाजपा जे अपेक्षा आहे, सध्या तर भारतीय जनता पक्ष असा गळ लावू नये बिलकुल की हे असंच झालं पाहिजे, प्रकाश आंबेडकरांनी आघाडीमध्ये गेलंच नाही पाहिजे, यासाठी म्हणून त्यांचेसुद्धा प्रयत्न आहेत. पण त्या प्रयत्नाला जर तुम्हाला खीळ द्यायची असेल तर आंबेडकरांना सन्मानपूर्वक आपल्या आघाडीमध्ये सहभागी केलं पाहिजे आणि त्यांचा सन्मान वाढवला पाहिजे, एवढं मला वाटते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.